शिंदे गटाच्या नेत्या तथा विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी दिल्लीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून राजकीय वक्तव्य केल्यानं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. अडीच वर्ष झाली शिवसेनेत फूट पडून, पण अजूनही त्यांचे गोडवे गाण्यात सत्ताधारी शिंदे गटाला स्वारस्य वाटतंय. म्हणूनच की काय, प्रत्येकजण स्वतः पक्षाचा प्रवक्ता समजून ठाकरे आणि त्यांच्या गटावर तोंडसुख घेताना दिसतोय. असेच बाष्कळ वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केलंय. अनेक पदं देणाऱ्या गोऱ्हे यांनी मातोश्रीला मर्सिडीज द्यावी लागत होती, असं वक्तव्य करून त्यांनी महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात रण उठवले. याचा समाचार घ्यायला संजय राऊत यांच्यासह अनेकांनी मग तोफा डागल्या. चारदा आमदार झालेल्या नीलम गोऱ्हे यांनी किती मर्सिडीज दिल्या, असंही ठाकरे गटातून म्हटलं गेलंय. या पार्श्वभूमीवर नाशिकचे माजी महापौर विनायक पांडे यांनी तर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्यासाठी नीलम गोऱ्हे यांनी पैसे घेतल्याचा आरोप केला.
नाही, खरं तर दोन हजार चौदाची विधानसभेची निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये मी मी आणि अजय बोरस्ते आम्ही दोघं मध्य नाशिकमधून इच्छुक होतो आणि दोघंही उमेदवारीसाठी प्रयत्न करीत होतो. तर नाशिक रोडला एक भैया बाहेती म्हणून नीलमताईंचा कार्यकर्ता होता. त्या भैया बाहेतींनी मला सांगितलं, भाऊ आपल्याला नीलमताईकडं तिकिटासाठी हे करायचं का? म्हटलं शंभर टक्के आपल्याला प्रयत्न करायचे. तर त्यावेळेस नीलमताईकडे भैया बाहेती यांनी मला नेलं आणि त्यावेळेस भैया बाहेतीचं माझं आणि नीलमताईंचं बोलणं झालं. त्यावेळेस माझं नीलमताईंचं बोलणं झालं आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं का इतके इतके पैसे द्या, मी तुम्हाला उमेदवारी आणून देते. त्या पद्धतीने काही अमाऊंट आम्ही त्यांना पोस्ट केली. पोस्ट केल्यानंतर काही दिवसांनी अजय बोरस्ते यांना मध्य नाशिकमधून उमेदवारी भेटली आणि उमेदवारी भेटल्यानंतर गेली पंधरा वीस दिवस झाले तर मी नीलमताईंना एक दोन फोन लावले. नीलमताईंनी काही रिप्लाय दिला नाही. तर मग मी त्यांना सांगितलं, ताई असा असा विषय आहे, नाहीतर मग मी पत्रकार परिषद घेईल आणि पत्रकार परिषदेमध्ये हे सगळं मांडेल. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं का माणूस पाठवा आणि मी पैसे देते. त्या पद्धतीने मी असेल, आमचा संदेश फुले, राजेंद्र देसाई, आम्ही तिघही तिथे गेलो आमदार निवासला मनोऱ्याला. मनोऱ्याला त्यांची गाडी आली, त्यांचा ड्रायव्हर आला, त्यातून मला त्यांनी माझे पैसे दिले, पण त्या पैशामध्ये पण काही अमाऊंट कमी दिली. अशा पद्धतीने त्यांनी माझ्याकडून हे केलं.
नीलम गोऱ्हे यांनी केलेलं वक्तव्य त्यांच्यावरच बुमरँग झाल्यानं त्यांनी त्याला बदलण्याचा प्रयत्न केला खरा, पण सत्तेला हपापलेल्या अशा प्रवृत्तींना स्वतःचे अस्तित्व दाखविण्यासाठी आणि एकनिष्ठ असल्याचं प्रमाणपत्र देण्यासाठी किती खालच्या पातळीवर यावं लागतंय हे स्पष्ट झालंय. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून बंड केलं, पण पक्षावर आणि त्यांच्या नेत्यांवर त्यांचा कंट्रोल नसल्याचं वारंवार सिद्ध झालंय. नीलम गोऱ्हे हे प्रकरण त्याच्यापैकीच एक. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.